नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला प्रसिद्ध संत संत बाळूमामा यांच्याबद्दल एक कथा सांगणार आहे. बाळूमामा हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत होते, ज्यांना लोकप्रियता आणि श्रद्धेने लोकदेवतेचे स्थान प्राप्त झाले. त्यांची जीवन कहाणी अनेक भक्तांच्या मनात आजही जिवंत आहे. त्यांच्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात, पण त्यापैकी एक प्रसिद्ध गोष्ट अशी आहे की बाळूमामांचं गायींचं संरक्षण केलं. एकेकाळी बाळूमामा आपल्या गावात गायींना चारण्यासाठी जंगलात जात असत. त्यांचं गायींवरती खूप प्रेम होतं. त्यांना गायी खूप आवडत होत्या, त्यामुळे ते रोज गायींना चारण्यासाठी जंगलात जात असत. ते स्वतःला गोपालक मानत आणि गायींच्या संगोपनाला खूप महत्त्व देत. त्यांच्याबद्दल म्हटले जाते की त्यांना गायीबद्दल खूप प्रेम होते आणि त्यांच्यासोबत ते नेहमी वेळ घालवत असत. एकदा ते त्यांच्या गायीसोबत जंगलात गेले असता जंगलात काही लांडगे आले आणि गायींवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गावातील लोकांना ही बातमी कळताच सर्वजण खूप घाबरले, कारण त्या लांडग्यांचा प्रकोप आधीच अनेक पाळीव प्राण्यांवरती झाला होता. पण बाळूमामा मात्र निर्भय होते. त्यांनी आपले दोन्ही हात आकाशाकडे उचलले आणि बाळूमामांनी श्री विठ्ठलाचे नामस्मरण केले. त्यांच्या भक्तीने आणि धैर्याने त्या लांडग्यांना परत फिरकवले आणि गायींना कुठलाही त्रास झाला नाही. हे पाहून गावातील लोक आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी बाळूमामाच्या शक्तीचे कौतुक केले. त्या घटनेनंतर बाळूमामा हे केवळ एक गोपालक नव्हे, तर त्यांच्या भक्तांसाठी संकटात मदत करणारे लोकदैवत बनले. त्यांची लोकांवर असणारी श्रद्धा अधिकच वाढली आणि ते गावातील सर्वांचा आधार बनले. या गोष्टीतून असे दिसून येते की बाळूमामा केवळ गायींच्या रक्षणासाठी नाही, तर सर्वांच्याच रक्षणासाठी तत्पर असतात. त्यांच्या भक्तांसाठी ते आजही एक प्रेरणास्थान आहे. तर अशी होती श्री संत बाळूमामा यांची एक प्रसिद्ध घडलेली सत्य घटना. तुम्ही पण तुमच्या जीवनात जर काही संकटे असतील, काही प्रॉब्लेम असतील, तर तुम्हीही आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी नक्की जाऊन या. बाळूमामा तुमचे पण नक्कीच संकटातून तुमची मुक्तता करतील आणि तुमच्याही जीवनात सुख समृद्धी येईल. ओम नमो जय श्री बाळूमामा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अजून बाळूमामांबद्दल अजून तुम्हाला काही नवनवीन गोष्टी ऐकायच्या असतील, तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.